आज वसमत येथे लायन्स क्लब इंटरनॅशनल क्लासिक वसमत याची स्थापना झालेली आहे आणि त्याच्या माध्यमातून मला लायन्स क्लबचं अध्यक्षपद देण्यात आलेलं आहे. त्याबद्दल सर्व लायन्स क्लबचे आपले जे पदाधिकारी इथे आलेले आहेत, माननीय देसरडा साहेब औरंगाबादहून आलेले आहेत, त्यांनी तसेच आमचे गुजराती सर परभणीहून आलेले आहेत, तसेच गोलेच्छा सर परभणीहून आलेले आहेत, मुथा सर परभणीहून आलेले आहेत. या सर्वांनी मिळून मला इथं वसमतचा अध्यक्ष केलेला आहे लायन्स क्लबचं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मी त्यांना एकच सांगू इच्छितो की लायन्स क्लबच्या माध्यमातून जी काही समाजसेवा करणार आहोत, त्यामध्ये आमची जी टीम आहे, आमची 20 जणांची टीम आहे, त्या सर्वांना सोबत घेऊन जे काही सामाजिक कार्य आहे ते व्यवस्थित करणार याची मी त्यांना ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद.
लायन्स क्लब्स इंटरनॅशनलच्या माध्यमातून 210 देशांमध्ये जवळजवळ 14 लाख लायन्स सदस्य हे दिवसरात्र सेवेचे आणि नेतृत्वाचे कार्य पूर्ण विश्वामध्ये करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज लायन्स क्लब ऑफ बसमत क्लासिक याचं स्थापना इथे बसमतमध्ये झाली आहे आणि त्याचे अध्यक्ष लायन डॉक्टर कॅटमवार यांनी पद स्वीकारलेलं आहे. लायन्स क्लब बसमत क्लासिकच्या माध्यमातून या जवळपासच्या सर्व लोकांची चांगल्या प्रकारे समाजसेवा हो हीच मी त्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो. त्यांच्या माध्यमातून चांगले कार्य बसमतच्या लोकांसाठी हो, त्यांनाही एक गरजवंतांना सुखद अनुभव हो, हीच मी अपेक्षा यांच्या लायन्स क्लब बसमत क्लासिकच्या माध्यमातून करतो आहे. त्यांना भरपूर शुभेच्छा देतो आणि त्यांचं हे वर्ष आणि येणारं कार्यकाळ हे सुखद, चांगलं आणि लाभदायी ठरो हीच अपेक्षा. धन्यवाद.